शासन व प्रशासन एकत्र येऊन काम केल्यास विकासाला गती येते, आमदार महेंद्र थोरवे. कर्जत प्रतिनिधी. काल दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत तहसील कार्यालयातील प्रशासकीय भवनात आपत्कालीन आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत विविध शासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून तालुक्यातील विकासकामांचा आढावा सादर केला. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, सध्या समाजामध्ये शंका आणि अपप्रचारांचे वातावरण पसरवले जात आहे. अनेक अधिकाऱ्यांवर अनावश्यक दबाव टाकला जात आहे. कोणत्याही अधिकाऱ्याने अशा दबावाला बळी पडू नये. अशा प्रकारांना या मतदारसंघात थारा दिला जाणार नाही. शासन व प्रशासन जेव्हा एकत्र येते, तेव्हाच विकासाला गती मिळते. आपण सर्वांनी टीमवर्कच्या माध्यमातून काम केल्यास निश्चितच सकारात्मक बदल घडून येतील. तसेच त्यांनी स्पष्ट केले की कर्जत तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. यासाठी स्थानिक पातळीवर प्रत्येक विभागाने समन्वय साधून काम करणे गरजेचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या बैठकीस उपविभागीय अधिकारी डी. डी. टेळे, तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, गटविकास अधिकारी सुशील पाटील, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, वन परिक्षेत्र अधिकारी समीर खेडेकर, सहाय्यक निबंधक शरयू सामंत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, अभिषेक सुर्वे, प्रसाद थोरवे यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत विविध विभागातील अधिकारी वर्गाने आपापल्या अडचणी व प्रगती अहवाल मांडला. यावर आमदार महेंद्र थोरवे यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी केलेल्या सूचना, मागण्या व अडचणींवर सकारात्मक भूमिका घेऊ व ज्या ठिकाणी निधीची गरज भासेल तिथे निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. अशा प्रकारची बैठक दर महिन्याला होईल व त्यामध्ये प्रत्येक विभागाच्या प्रगतीचा सविस्तर आढावा घेतला जाईल, असे सांगून बैठकीची सांगता करण्यात आली.